नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हॉटेल मॅनेजरला मारहाण करून मोबाईल लुटला, 7 जणांविरोधात गुन्हा दाखल. दारूच्या बिलावरून वाद झाल्याच्या कारणावरून तिघा आरोपींसह 6 अनोळखी व्यक्तींनी हॉटेल मॅनेजरला मारहाण करत त्याच्या मित्राचा मोबाईल लुटल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 28 मार्च रोजी रात्री 10 वाजून 16 मिनिटाच्या सुमारास हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील सागरिका हॉटेलमध्ये घडली आहे. फिर्यादी आकाश नंदू चव्हाण (वय वर्ष 27, व्यवसाय हॉटेल मॅनेजर) यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी आदित्य राजेंद्र वळकुंदे, ओंकार दीपक शिंदे, विजय संजय शिंगाडे (सर्व राहणार मुडशिंगी, तालुका हातकणंगले) आणि 6 अनोळखी व्यक्तींनी हॉटेलमध्ये दारू प्यायली. मात्र बिल मागितल्यावर आरोपी आदित्य वळकुंदे यांनी फिर्यादीला शिवीगाळ करून कानाखाली मारली व बिल देणार नाही, तुझ्या मालकाला बोलव असं म्हणत इतर ग्राहकांना जबरदस्तीने दारू वाटली. यावेळी आरोपींनी हॉटेलमध्ये गोंधळ घालत स्लायडिंगच्या खिडक्या फोडल्या. तसेच खिडकीचे लोखंडी रॉड हातात घेऊन फिर्यादीचे मित्र सूरज पाटील व संतोष कांबळे यांना मारहाण केली. दरम्यान एका अनोळखी व्यक्तीनं संतोष कांबळे यांच्या पॅन्टच्या खिशातील मोबाईल जबरदस्तीनं काढून घेतला. त्यानंतर सर्व आरोपींनी हॉटेलच्या गेटला लाथा मारून आत्ता बिल मागशील का असं म्हणत घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेची तक्रार फिर्यादीनं पोलीस ठाण्यात दिल्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार मधाळे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.